तर मित्रांनो, Gavwala nilya चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला आज आमचं गाव दाखवतो. हे बघा कसं वाटतंय आणि पावसाचं वातावरण आहे. अं, तर आता आम्ही चाललोय बैलांना पवनी टाकायला. आता मागे गेलतो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. तर आज परत चाललेलो आहे आम्ही. तर एकालाच पवनी टाकायचं, एक नवीन आहे आणि एक जुना आहे. तुम्हाला पवनी यायला टाक दाखवतो दाखवतो गेल्यावरती. तर चालवलं आहे ना. हम्म.
बघा काय निलेशला बैल नाही जरा आवरत.
इकडे घे ऐकला. रुद्रा
तर मित्रांनो, आता हे नवीन आहे, याला पवनी टाकायला चाललंय.
बघा बघा,
चल रुद्रा.
चल रे.
पाणी द्यायचं नाही. हे! हे! हे!
बघा बघा.
हे! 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 रुद्रा! हिला उडा मारीला का तो पाण्यात गेल्या पुढं. तू सोडू नको फक्त, तू कासरा सोडू नको. हा, आता घे कासरा ओढत राहा.
हो हो, वड वड कासरा.
हाय! हाय! चला रुद्रा. वड वड वड, सोडू नको.
तर मित्रांनो, ह्यो रुद्रा नवीन आहे, त्याच्यामुळं सारखं कडाला येतोय. मग बघा हेसकं कसं वडतोय बघा, वडतोय पण तो काही येतच नाही. नंतर इकडून बाब्या त्याच्यावर पाणी मारतो, तेव्हा तो कुठे आतमध्ये जातो, नाही तर जातच नव्हता, सारखा बाहेर निघत होता. हा आता गेला बघा मधी, गेला गेला मध्ये गेला. आता हे बघा फिरला परत, सारखा कडाला जायला निघायचा तो. नंतर नंतर इकडे बघा, हे बॉडी दाखवतोय, नुसताच बॉडी दाखवतोय. आहे तर काय नाही, गाडी डुबला डुबला. आता दमलेला आहे बघा कसा दमलाय बघा. मी कसं ओढतोय त्याला, तरी पण तो सारखा बाहेर निघायचा प्रयत्न करतोय. आता खूप दमलेला आहे. आता याला घेतो कडेला, कसं थोडासा त्याला आराम देतो, नंतर परत घेतो मग त्याला आतमध्ये. हे बघा आता कडं कडाला घेतोय मी त्याला, नवीन आहे त्याच्यामुळे. आणि हे बघा आमचा बावऱ्या कसा चरतो इकडं, त्याला कुठं सोडलं तरी चरतच असतो. आला कडेला आला, मला पण जाम दम लागलाय आता, थोडासा दम खातो मी पण. डायरेक्ट आता थांबला. हे बघा सूर मारतोय, पावता तर येत नाही आपल्याला आणि सूर मारा झाला. ए यार डुबला डुबला डुबला.
बस.
आता बघा परत घेतला, जास्त दमला तरी पण एसके ओढ मारतोय मी त्याला. तर मान टाकू होता. आता मग गेला धरला, त्याच्या मोरखीला धरला आणि घेतो. येतच नाही येतच नाही. आमचा नाही बोलतो याच्यावर बस बस, नाही नाही लाता मारतो, त्याच्यामुळं मी काय बसलो नाही, दिलं सोडून त्याला मी. परत घेतला कडेला आणि बावऱ्या चरत होता, त्याकडेच लक्ष दे, वरती चढायला बघत होता नुसता. आता बाब्याने आणला बावऱ्याला, बावऱ्याला घेऊन चालला आता आतमध्ये. हे बघा कसा घेतोय.
घेतला आता बावऱ्याला, आता त्याला काढतो बाहेर मित्रांनो. आता बावऱ्या ट्रेन असल्यामुळं काय टेन्शन नाही बघा, स्वतःच जातो डायरेक्ट आतमध्ये. हे बघा गेला, हात लावायची खोटी डायरेक्ट. हे बघा कशी चाललाय. हे बघा, हे कसा पावतोय बघा. हे काही बना आमचं. हा, काढला बाहेर लगेच. बावऱ्याचं टेन्शन असल्यामुळं काय वाटत नाही, कारण की त्याला कोणी पण घेऊन जाऊ शकतो. बघा आता बाब्या आमचा पावता येत नाही तरी पण त्याला घेऊन गेला, बसायचा प्रयत्न करतोय पण बसताच येत नाही. इकडे बघा मी याला फिरवतो अजून. आता दमलाय जाम, खूप दमलाय तो. आता त्याला बाहेर काढणार आहे आता मी, आणि आता बावऱ्याला परत घेऊन जाणार आहे. तवर बाब्या आपलं फिरवतोय, तर बोललो तवर मी त्याला काढतो आणि मग त्याला घेतो, कारण की त्याला सोडलं तो वरती जाऊन नुसत्या उड्या मारत बसल. हे बघा बावऱ्याचं तर टेन्शनच नाही, कसं आहे बघा, एकटाच सोडला तरी आपला पवतोय, काही विषयच नाही आता. हे आपला आहे बघा, मान टाका लागला. हे बघा टाकली टाकली मान, टाकली मान. म्हणून आता याला कडला घेतला आणि मग याला धरून आणतो कडला. बावरे बघा कसा शांत एकदम पवतोय का नाही बघा, हालचाल नाही काय नाही. बाब्या पण त्याला घेऊन जातोय आतमध्ये. बाब्या बसायचा प्रयत्न करतोय, सोडला सोडला. हे बघा कसा बसतोय, हे बसता येत नाही. बसला बसला शेवटी बसला, नाद केला म्हणून वाया नाही गेला. हे बघा कसा आहे, उतरला, घाबरतो तर मरणाचा. ए वडतय वडतय, येतच नाही येतच नाही. आता बघा मी चाललोय बावऱ्याला घेऊन आतमध्ये. रुद्रा बाब्या वडतय वडतय, दमला दमला दमला, येतच नाही. तर बोललो बघा बावऱ्याला हाकलला, तर जातो डायरेक्ट. बघा बावऱ्याला पलीकडेच जातो घेऊन डायरेक्ट त्याला. आता इकडे रुद्राला वडतय, रुद्रा काय येत नाही, वैतागलंय, दमला अक्षरशः. कसं बघतोय बघा कॅमेऱ्याकडे, हसतोय. साबण काढलाय, आता धुवायला घेतलं त्याला. इकडे बघा मी आपला आहे बावऱ्याला घेऊन फिरवतोय. मी पण बसायचा प्रयत्न करतोय पण काय ऐकतच नाही, उडी मारतो नुसता. आला कडेला. तर बघा बावऱ्या आला, आता जातो पलीकडे घेऊन बावऱ्याला डायरेक्ट डायरेक्ट पलीकडे जातो आणि तिकडं तिकडंच थांबतो जाऊन. हे बघा त्याचं काय वाटतच नाही त्याला, येत म्हणजे कसं ट्रेन केलेलं ना आधी, त्याच्यामुळं काय वाटतच नाही. कुठं पण तो लगेच आवाज दिला तरी, बाब्याने आवाज दिला तरी लगेच येतो. आता बघा तिकडं गेलो घेऊन त्याला पलीकडं. मला पण दम लागला होता खूप, तर आता त्याला गेलो पलीकडे घेऊन आणि तिकडं चरत बसतो जाऊन तो. हे बघा पलीकडे गेलो घेऊन त्याला.
बसायचा प्रयत्न करतोय पण काही जमतच नाही. बसलं बसलं. हे बघा कसा उड्या मारतोय बघा पाण्यामध्ये. ए धुवायला घेतलं तरी उड्या मारतोय, ऐकतच नाही बाब्याला. हे बघा हे बघा कसा करतोय, नाटकं करतोय बघा.
उडून झाले बघा, बैल तिथंच टाकून आला.
सगळं मासा कसलं उडतात.
मित्रांनो बावऱ्याला सोडला पलीकडं आणि बोललो एकालाच पहिले धुवून घ्यावा. आता बाब्या बघा साबण घेतला आणि धुवा लागला, ब्रश विसरून आला घरी. असा आमचा मालक आहे बघा, काय कामाचं नाही आहे बघा, कसं धुतोय बघा. ब्रश विसरून आला घरी आणि साबणाने घसतोय आता. हे बघा ऐकतच नव्हता. आणि माशा पण खूप चावत होत्या माझ्या पण. आणि पाण्यात तळ्यामध्ये गेल्यावरती मासे चावत होते कुठे पण माझ्या अंगाला, गुदगुले होत होते मला पण. मग आलो वरती, नंतर जातो मग खाली. काय करणार आता, धुवायचं जर आहे बोलल्यावरती वडतोय तरी येत नाही बघा, किती जोरात वडतोय बघा. काय आहे त्याला मोरकी आहे ना, त्याच्यामुळं वड. तर मित्रांनो असाच मूड झाला सूर टाकायचा. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा सूर कशी टाकले. सूर टाकून झाले आणि बावऱ्याला तिकडून आणला. आता बावला बावऱ्याला पण धुवून घ्यावा. तर बघा आणला बावऱ्याला, आता बाब्या धुतो त्याला. आम्हाला काही कामं नव्हती म्हणून मी कानात पाणी टाकत होतो, काहीतरी आवाज येत होता कानामध्ये. आणि बावऱ्याला धुवून झाला आणि आता चाललो आतमध्ये घेऊन त्याला. हे बघा आलो घेऊन, बाबा मारतोय पाणी मारतोय दमला. आणि तिकडून पाऊस पण खूप आलेला, बोललो लवकरच काढावं त्याला बाहेर, पण तो काय आतमध्येच जात होता सारखा. हे बघा आम्ही बसतो आता बघा. हो बसलो, हे हे बस पडलं. तर काढलं त्याला बाहेर, बोललो आता बाद झाला, खूप झाला आता, बोललो पवनी टाकून. तर बाबा बोलतो का मला बसायचं आहे बैलावरती. बोललो थांब थांब, बसशील बसशील.
मित्रांनो पवनी टाकून झालेली आहे आणि पाऊस पण खूप आलेला आहे. आपल्याला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. Bye bye.